नमस्कार तर मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो होतो बैलगाडा घेऊन, पाहू शकतो तुम्ही इकडे बैल हिरवा चारा खात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. त्यांना आपण बांधून दिलेलं आहे, बैलगाडा घेऊन आलो आहे. बैलगाडा आणून त्यांना पहिले त्यांना खायला चारा टाकला, हिरवा चारा पाहू शकता ते खात आहे हिरवा चारा. आणि नंतर आपण हे मक्का चारा आहे ते आपण कापत आहे, पाहू शकता. एवढं आपण कापून ठेवलं मित्रांनो, पाहू शकता. तर आपण कापत आहे जेणेकरून आपल्या बैलांना आपला हिरवा चारा उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी आपण हे मक्का टाकलेला आहे मित्रांनो. स्पेशल त्यांच्यासाठी टाकलेला आहे मका. तर मकाची साईज तुम्ही पाहू शकता, लय मोठी झालेली आहे मित्रांनो. तर आपण स्पेशल आपले बैलसाठी आपण पेरलेला होता, जेणेकरून आपल्याला आपल्या बैलांना हिरवा चारा खायला मिळेल ही या पर्यायाने आपण त्यांना केलेला होता, म्हणजे टाकला होता, जेणेकरून त्यांना हिरवा चारा खायला मिळेल मित्रांनो. यासाठी आपण केला केलेला होता मक्का स्पेशल त्यांच्या बैलसाठी. तर आपण चारा त्यांना कापत आहोत मित्रांनो, जेणेकरून त्यांना हिरवा चारा खायला मिळेल यासाठी आपण स्पेशल त्यांच्यासाठी हा हिरवा मक्का मक्का आहे, मक्का पेरलेला होता त्यांना खाण्यासाठी, जेणेकरून त्यांना हिरवा चारा खायला मिळायला पाहिजे. यासाठी आपण उन्हाळ्यात एक एक स्पेशल त्यांना त्यांच्यासाठी एक स्पेशल आपण तुकडा होता म्हणजे वावर होता, हे त्यांच्यासाठी स्पेशल टाकलेला आहे, जेणेकरून करून त्यांना एक स्पेशल आपण कांदा रोप टाकलेला होता. त्याच्यातच आपण कांदा रोप काढून परत आपण कांदा रोप काढून त्यांना त्यांच्या बैलसाठी हा चारा आपण टाकलेला होता मित्रांनो, जेणेकरून त्यांना हिरवा चारा खायला भेटला आपल्या बैलांना, म्हणून त्यांच्यासाठी आपण स्पेशल टाकलेला आहे मित्रांनो. जेणेकरून ते खूप कष्ट करतात आपल्या बैल म्हणजे खूप खूप कष्ट करतात मित्रांनो, त्या त्याच्यासाठी आपण हिरवा चारा हा मक्का टाकलेला होता मित्रांनो. पाहू शकता त्याचं किती मोठा झालेला आहे मक्का. तर त्यांच्यासाठी आपण स्पेशल हा मक्काचा चारा टाकलेला होता मित्रांनो. त्याचा आपण त्यांना सुरुवात केली, आजपासूनच सुरुवात केली आहे आणि परत मक्काला पाणी भरून दिले, जेणेकरून आणखी जास्त वाढ होईल, तर बैलांना खायला चारा कामात येईल हिरवा चारा. या हेतूने आपण हा हिरवा चारा त्यांना आज कापून आजपासून घेऊन जातो मित्रांनो. पाहू शकता किती लांब झालेला आहे मक्का. तर यासाठी आपण घेऊन जातो की ज्यांना हिरवा चारा खायला मिळाला पाहिजे उन्हाळ्यात, तसा भेटत नाही चारा, उन्हाळ्यात जास्ती कोरडा भेटतो, त्याच्यामुळे आपण हा एक पूर्ण वावर टाक टाकलेला आहे, मक्कीचा मक्का टाकलेला आहे मित्रांनो, त्यांना त्यांना हिरवा चारा खायला मिळेल या हेतूने आपण टाकला मित्रांनो. अशा पद्धतीने आपण हिरवा चारा सुरू केलेला आहे आजपासून मित्रांनो. तर आपलं प्रत्येक शेतकऱ्यांनी असं आपल्या बैलासाठी केला पाहिजे थोडा हिरवा चारा. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आणि चॅनल सबस्क्राईब करा. जर मित्रांनो जय जय जवान जय किसान मित्रांनो.